साखरपेठेत मुतारीमुळे नागरिक झाले त्रस्त. माझं सोलापूर न्यूज चॅनलचा दणका, प्रशासन जागे झाले त्वरित. साखरपेठ अग्निशमन दलाच्या बाजूला असलेली सार्वजनिक मुतारी गेल्या अनेक दिवसापासून खराब अवस्थेत होती. त्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली होती. नागरिकांच्या दैनंदिन हालचालींना यातून अडथळा निर्माण होत होता. इतकेच नव्हे तर मुतारीचे घाण पाणी थेट घरासमोर जात असल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. या संदर्भात माझं सोलापूर न्यूज चॅनलने बातमी प्रसारित केल्यानंतर अखेर प्रशासन जागे झाले आहे. संबंधित मुतारीची दुरुस्तीची कामे तातडीने सुरू करण्यात आली असून नागरिकांनी समाधान व्यक्त करत सांगितलं की न्यूज चॅनेलने आमच्या समस्येचा वाचा फोडल्यामुळे, माझं सोलापूर न्यूज चॅनलने आमच्या समस्येला वाचा फोडल्यामुळे त्यामुळेच प्रशासन जागे झालं आणि हे काम त्वरित पूर्ण करत आहे. माझं सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीने सर्व नागरिकांनी आभार देखील मानले.
सोलापुर शहर अल्पसंख्यक शहर
सोलापुर शहर अध्यक्ष जाकिर भाई सगरी, ताजुद्दीन बानकरी,
जाकिर भाई सगरी और उनका नाम लो ताजुद्दीन और हमारे साथ अल्पसंख्यक टीम
अल्पसंख्यक के हमारी सब टीम के तरफ से विजय कुमार देशमुख मालक
विजय कुमार देशमुख मालक के पास काम का पाठपुरा करें,
इनके पास काम का पुरावा करे।
सब लोगों को आने जाने तकलीफ था,
सब लोगों को आने जाने की यहाँ बहुत तकलीफ थी। ये मालक ने ये काम लगे चालू करने की परमिशन दिए।
मालक ने लगे चालू किए काम करने के लिए।
नमस्कार माझ्या सोलापूर आपचा चॅनलच्या माध्यमातून आमच्या साखरपेठात लई दिवसापासून घाण पाणी आणि इथं सरकारी शौचालय आणि बाथरूम असल्या मुतारी असल्यामुळे लोकांना लई त्रास व्हायला लागलं होतं. आम्ही लई चॅनला माध्यमातून हे सांगितले, आमचा कोणी पण ऐकलं नाही आणि आम्ही आभार मानतो माझा सोलापूर न्यूजवाल्याचा की आमचा व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर लगेच टाकून आणि सोशल मीडियावर सगळं दाखवून आमचं जे काम होतं ते तुमच्या यशमुळं आमचं काम झालं आहे. ते माझ्या सोलापूरचा मी माझ्या मनापासून धन्यवाद सांगतो. आणि साखरपेठ आपल्या फायर ब्रिगेड गाडीसमोर ऑफिसच्या बाजूला लईच औद्योगिक बँक याच्या शेजारी असलेला बाथरूम आणि मुतारी आपण बघू शकता किती जुनं आहे, किती खराब झालेलं आहे. आणि इकडं सगळ्यात समोर घरं आहे, इकडं आजारी पडायला लागले होते. आम्ही लई वेळा न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगायला गेले, आमची न्यूज लागली आणि महापालिका आणि इकडचे लोकांना एवढा त्रास व्हायला लागला तरी पण महापालिकेचे लोक इथं काम केलं नाही. आणि आमचे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याकचे अध्यक्ष जाकीरभाई सगरी यांना आम्ही फोन करून, ताजुद्दीन बानकरी असू दे, राजूभाई वहाबभाई बानकरी असू दे, हे सगळेजणी आमची टीम मिळून आम्ही जाकीरभाई सगरी यांना निवेदन दिले की इथं येऊन पाहणी करा, तुम्ही बघा इथं काय चाललं आहे काय नाही, किती घाण पाणी यायला लागलं आहे, किती त्रास व्हायला लागला लोकांना, किती लोक आजारी पडायला लागलेत, हे तुम्ही जरा लक्ष द्या. मग जाकीरभाई सगरी यांनी आम्हाला सगळ्यांना, आमची टीमला, विजयकुमार देशमुख मालक शहर उत्तर आमदार यांच्याकडे आम्हाला सगळ्यांना घेऊन जाऊन हे इकडची सगळे फोटो वगैरे दाखवून दाखल्यावर इकडचं काम झालं. काम झाल्यावर इथं निधी पास करून महापालिकेतल्या तत्काल अधिकारी लोकांना फोन करून इथं काम करण्याचा प्रयत्न यश करून इथं 100% काम करायचं काम चालू आहे. कामाची सुरुवात चालू झाली आहे. आम्ही विजयकुमार देशमुख साहेब आणि जाकीर सगरी यांचा आम्ही मनापासून आभार मानतो आणि माझ्या सोलापूर न्यूज चॅनलचा पण आम्ही आभार मानतो. आपण असंच आमच्या गरीब निष्ठित कार्यकर्त्याचा साथ द्या असं आम्ही व्यक्त करतो.
महापालिकेचे आभारी आहे मी. माझ्या दारासमोर सगळं राडा, सगळं घाण येत होतं, ते सगळे मिळून केले. तर ताजो बानकारी आहे, अजून दोघं तिघं कोण कोण आहे त्यांची नावं मला माहिती नाही आहे, पण ते मिळून आम्ही बोललो. माझ्या घरात आजारी असल्यामुळे मी सांगितल्याबद्दल त्यांनी येऊन केले, पाईपबद्दल ते सगळं काढले. तर आणि चॅनलवाल्यांचं बी फार आभारी आहे. माझ्या गल्लीतल्या लोकांचं बी मी आभारी आहे. माझ्या घरात फार पोरगा आजारी आहे मस्तानी, तरी मागं लागून हे मी करायला लावलो, त्याच्याबद्दल लय आभारी आहे.
मैं पहले तो Maazha Solapur और जो तमाम मीडिया है उनका धन्यवाद करता हूँ. ये बहुत मतलब एक 10-15 साल से हमको प्रॉब्लम था, तकलीफ थी. तो हमारे गली के और हमारे जो कार्यकर्ता है ताजू बनकरी जैसा सगरी, अपना जाकिर भाई सगरी, तो उन्होंने ये ध्यान देकर ज़्यादातर ये काम को अंजाम दिया, तो मैं उनका बहुत बहुत धन्यवाद करता हूँ. ये बहुत तकलीफ थी हमको, बहुत परेशानी थी. हम ऐसा सोशल मीडिया पर भी बोले, निवेदन भी दिए, तो वो काम आज होने जा रहा है. अभी पाइपलाइन दिख रही है, जैसा अपने क्रेन दिख रही है, जेसीबी. तो अब ये पूरा काम जो हमेशा की जो कीड़ थी, जो हमेशा किरकिरी, वो कायम की कीड़ ये विजय देशमुख के जरिए, अपना जाकिर भाई, अपना ताजुद्दीन बानकरी, ऐसे जो कार्य करते हैं इनके जरिए काम होने जा रहा है और उनका बहुत बहुत धन्यवाद. और मैं मीडिया का भी धन्यवाद देना चाहता हूँ.